मित्रांनो, आज एक वेगळा विषय वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या कारणाने, वेगळ्या संदर्भात मी तुमच्यासमोर मांडतो. थोडा धक्का बसेल तुम्हाला, कारण याचं आहे की आपण तसे काय म्हणतात त्याला एका विशिष्ट मीडिया लॉबीच्या प्रचाराने किंवा अपप्रचाराने, समज पसरवण्यामुळे किंवा गैरसमज पसरवण्यामुळे पूर्वग्रह दूषित झालेलो असतो. तुम्हाला माहिती आहे का की आता मी पुढल्या महिन्यामध्ये शहात्तर कंप्लीट करून सत्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करतोय. विसाव्या वर्षापासून मी तर डायरेक्ट पत्रकार आहे, म्हणजे जवळजवळ छप्पन्न वर्ष पत्रकार आहे. आधी प्रिंट, मग इलेक्ट्रॉनिक, आता सोशल. पण मी वयाच्या दहाव्या वर्षापासून एक सजग विद्यार्थी होतो आणि माझे वडील हे समाजवादी परिवारातले होते. समाजवादी पक्ष होता त्यावेळेला, आजचा समाजवादी नाही, वेगळा समाजवादी होता. आणि मी स्वतः वयाच्या सतराव्या वर सत अठराव्या वर्षी एस एम जोशी जे समाजवादी नेते आहेत त्यांचा पी ए होतो एक वर्षभर. नानासाहेब गोरे, जॉर्ज फर्नांडिस, कर्पुरी ठाकूर हे सगळे जे समाजवादी नेते आहेत, मधु दंडवते, या सगळ्यांशी माझा जवळून संबंध आला, कारण माझे काका यदुनाथ थत्ते होते, जे समाजवादी परिवारातले मोठे नेते होते आणि साधनाचे संपादक होते आणि मान होता त्यांना. ते या सगळ्यांच्या बरोबर माझा सहवास होता. आणि त्या काळामध्ये मी बघितलं की माझे वडील पण मला सांगायचे की तुला जर क्रांतिकारी युवा व्हायचं असेल, तुला जर प्रस्थापित विरुद्ध बंड करणारा युवा व्हायचा असेल, आणि हे नेते पण मला सांगायचे, तर तुला दोन गोष्टींचा द्वेष करता आला पाहिजे. You should hate them, criticise them. त्यांना तू बंड करून इतकं चेचलं पाहिजे, ठेचलं पाहिजे, जे जे तुला भेटतील त्यांना सांगितलं पाहिजे की देशचे चार दुश्मन आहेत. एक इंदिरा गांधी राजकीय, एक दुसरं काँग्रेस राजकीय राजकीय दुश्मन आहेत, आणि तिसरं टाटा, चौथा बिर्ला, टाटा बिर्ला, टाटा बिर्ला, टाटा बिर्ला. मी वयाच्या दहाव्या वर्षापासून जोपर्यंत मी माझ्या विचाराला प्रवृत्त झालो नाही आणि टाटा बिर्लांचा टेक्निकली अस्त होऊन, म्हणजे तो जो एक प्रभाव होता तो जाऊन ते मावळले आणि उदयाला आले अदानी अंबानी, विशेषतः चौदा नंतर. त्याच्या आधीच अंबानीची तर सुरुवात राहुल राजीव गांधीच्या काळात झालीच होती. प्रमोद महाजनांना जे जावं लागलं भ्रष्टाचाराच्या आरोपावरून, वाजपेयींनी काढून टाकलं होतं, नंतर परत घेतलं होतं, ते रिलायन्सच्या संदर्भात त्यांनी जे कालाकांडी केली त्याच्यामुळेच काढलं होतं त्यांना. तर त्यामुळे <coughs> मग त्यावेळेला धीरूभाई अंबानी होते, नंतर मुकेश आणि अनिल अंबानी आले, अदानी आले, गौतम. मग आम्हाला तोपर्यंत मी तर बऱ्यापैकी प्रौढ आणि वयस्करच झालो होतो, पण मग दहापासून आम्हाला जिथे जाऊ तिथे मीडियामध्ये पर्टिक्युलरली त्यावेळेला हे अर्बन नक्षलाईट हा विषय नव्हता किंवा ही संज्ञा नव्हती. जसं सुशील कुमार शिंदे यांना सोनिया गांधींनी आणि यांनी सांगितलं की तुम्ही हिंदू दहशतवादी हा शब्द वापरा, आणि त्याप्रमाणे त्या गुलामानी गुलाम त्यांनी परवा निर्लज्जपणे सांगितलं की हिंदू दहशतवाद असं काही नव्हतं हो, पण मला सोनिया गांधींनी सांगितलं की तुम्ही हिंदू दहशतवाद हा विषय एक नव्याने सुरू करा, त्यामुळे मुसलमान आपल्यावर खुश होतील, मुसलमानांना शह देण्याची हिंदुत्वाची हवा निघून जाईल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुस्लिम मतं आपल्याला मिळतील, तर तुम्ही हिंदूंवर दहशतवादाचा आरोप करा. आणि त्यांनी दोन मोठे पोलीस अधिकारी हाताशी धरून, ते मारले गेले बिचारे, त्यांना हाताशी धरून हिंदू दहशतवादी पकडून दाखवले आणि ते कोर्टामध्ये निर्दोष सुटले आहेत. सतरा वर्ष यातना दिल्या त्यांना, जोपर्यंत यांचं सरकार आलं नाही तोपर्यंत. त्यामुळे अंबानी यांचा द्वेष नंतर सुरू झाला. आधी धीरूभाईंचा झाला, मग मुकेश, मग अनिल, मग अदानी, मग गौतम अदानी असं. आता मीडियामध्ये तुम्हाला जर या मीडियाकडून पावती हवी असेल की ओ हो तुम्ही क्रुसेडर, तुम्ही एकदम योद्धा, तुम्ही झुंजार पत्रकार, हं असं जर तुम्हाला जरा तुम्हाला त्यांना शिक्के हवे असतील त्यांच्याकडून आणि त्यांच्या सर्टिफिकेटसाठी तुम्ही भुके असाल, हे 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 करत लसलसा करत असेल की यांची रेकग्निशन, तर तुम्हाला अदानी अंबानी विषयी बोललंच पाहिजे. मी गुगलवर जाऊन अभ्यास केला, टाटा बिर्लांचाही आता केला आणि त्यानंतर मी टाटा बिर्लांच्या विषयी बोलणं बंद केलं. याचं कारण मिळालं, अरे टाटांना तर आपण भारतरत्न दिलं यार. ज्या माणसाचा द्वेष करायला, टाटा घराण्याचा द्वेष करायला पिढ्यानपिढ्या आपल्याला शिकवलं गेलं, त्यांना या देशाने त्यांच्या औद्योगिक कर्तृत्वाबद्दल भारतरत्न दिलं. आणखीन पाच वर्षांनी मला बिलकुल आश्चर्य वाटणार नाही, अदानींनी, अंबानीपेक्षाही अदानींनी जे भारताच्या औद्योगिक क्षेत्राला आणि एकूणच सगळ्या याला जी चालना दिली आहे, आंतरराष्ट्रीय स्वरूप दिलंय, आंतरराष्ट्रीय दर्जा दिला, आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताची मान, शान आणि आर्थिक ताकद. आता भारत जगात तिसरं जे राष्ट्र बनत आहे, वगळा ना अदानींना, वगळा ना अंबानींना, एवढा द्वेष करताना वगळा त्यांना, सांगा भारतातून निघून जा. अरे मी आता तो अभ्यास करतोय, गुगलवर जा. मी केला म्हणजे काय, तुम्ही पण करू शकता ना. करा अभ्यास करा. टाटा बिर्लानी या देशाला काय दिलं योगदान, आणि टाटा बिर्ला नसते तर आपण कुठे असतो? आपला युगांडा नाही तर कुठला तरी आफ्रिकन देश झाला असता, टाटू टाटू फुटू फुटू. आणि या देशामधले सगळे राजे रजवाडेही स्वतंत्र राहिले असते आणि राज्यांची राष्ट्र झाली असती. नक्की ह्या औद्योगिक घराण्यांचाच देखील हा देश एक ठेवण्यात वाटा आहे. त्यांचे सगळे देशभर विखुरलेले धंदे देखील आपल्याला बांधतात. अदानींना जर उद्या आणखीन एक पाच वर्षांनी भारतरत्न मिळालं तर आश्चर्य वाटून घेऊ नका. मिळू शकतं नव्हे, मला तर खात्री मिळेल. याचं कारण तोपर्यंत अदानींची कॉन्ट्रीब्युशन या देशाच्या औद्योगिक विकासात एवढी मोठी झालेली असेल की त्यांना भारतरत्न दिलं तर हे असंतुष्ट आत्मे जे आहेत, तेल भीक मागत जखम भळभळती घेऊन फिरणारे अश्वत्थामे, सगळ्यात मोठा अश्वत्थामा राहुल गांधी भीक मागत फिरतो तेलाची आणि सहानुभूतीची, ते लोक देखील गप्प बसतील, कारण तोपर्यंत अदानींनी या देशाचा विकास एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेला असेल. जसं अमेरिका ही आज काही औद्योगिक घराण्यांमुळे पुढे आहे, आहे की नाही, तसंच आपल्या देशामध्ये अदानी अंबानींमुळे आपण खूप पुढे गेलेलो आहोत. आज आपल्या राष्ट्राची प्रगती झालेली आहे. त्यांचा द्वेष करून काय होणार आहे? रजनीशांचं एक वाक्य होतं की श्रीमंतीचा द्वेष करून तुम्ही श्रीमंत होत नाही. ज्या राष्ट्रामध्ये श्रीमंतांचा द्वेष केला जातो, मत्सर केला जातो, ईर्ष्या केली जाते, त्यांच्या मार्गात विघ्न आणली जातात, विकास कामात विकास प्रकल्पात विघ्न आणली जातात, तो देश कधीच श्रीमंत होऊ शकत नाही. मी जगभर फिरलोय, मला माहिती कितीतरी देशात गेलोय, जिथे हे असे मेधा पाटकर वृत्तीचे लोक असतात ना, त्या देशाचा विकास होत आणि शेवटी त्या मोमेंट्स चिरडल्याशिवाय तो देश पुढे जात नाही. चीनचा विकास झालाय कारण या प्रकारचे राहुल गांधी, मेधा पाटकर प्रवृत्तींना तिथे स्कोपच नाही. नाहीतर चीन कुठल्या जात, चीनचे जे हे आहेत ना व्हिडिओ युट्यूबवर बघा कुठे गेलेत, पण हे गेलेत कारण तिथे असल्या न द्रष्ट खाष्ट दुष्ट हां आणि भ्रष्ट सुद्धा, कारण हे फॉरेनचे करोडो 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 रुपये घेतात आणि भारताची प्रगती रोखायचा प्रयत्न करतात. एक्सपोज झाले की यांनी धरणांना विरोध केले, याचं कारण यांना पैसे मिळत होते करोडो रुपये, यांनी रस्त्यांना विरोध केले, यांना करोडो रुपये मिळतात. जेवढी शेतकऱ्यांना मिळत नाही तेवढी कॉम्पेन्सेशनचे डबल तिबल पैसे यांना मिळतात, विरोध करण्याचे पैसे मिळतात या देशाच्या प्रगतीला. इथलं सरकार, बांगलादेशमधलं सरकार उलथवून टाकलं गेलं.
नेपाळमध्ये क्रांती घडवली, अफगाणिस्तानमध्ये झालं, अनेक ठिकाणी झालं. आता या सगळ्या लॉबीची इच्छा अशी आहे की अदानी अंबानींविरुद्धचा असंतोष लोकात पसरवून सरकारची अप्रियता वाढवून भारतामध्येही पाक बांगलादेशसारखी क्रांती घडवायची. काय झालंय क्रांतीनंतर ते बघा. एनिवे, अदानी आणि अंबानी हा या देशाच्या अखंडतेचा, सार्वभौमत्वाचा, प्रगतीचा एक मोठा भाग आहे. जसा टाटा बिर्ला होते, आम्हाला लहानपणापासून त्यांचा द्वेष करायला शिकवलं, त्यांना बदनाम केलं, पण शेवटी त्यांनाच भारतरत्न देण्याची वेळ आली. माझं भविष्य ऐकून ठेवा, गुगलवर जा, अभ्यास करा, मग मी काय बोलतो त्याच्यावर लिहा, उगाच कॉमेंट करत सुटू नका. आज अदानी अंबानींशिवाय देश चालत नाही आणि या देशाशिवाय अदानी अंबानींचं चालू शकतं, कारण ऐंशी टक्के त्यांचा धंदा परदेशात आहे. जातील ते, तुम्ही हाकलून द्या त्यांना, द्या. अदो उद्या राहुलचं सरकार आलं तर यांना जेलमध्ये जाण्याऐवजी परदेशात जावं लागेल. सगळे अदानी अंबानीचे धंदे बंद पडतील भारतातले, जर राहुल गांधी पंतप्रधान झाला. त्यामुळे टाटा बिर्लांनी या देशाचा विकास केला, तसा आज अदानी अंबानी करतायत, ही वस्तुस्थिती लक्षात घ्या. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE.